श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तेरा जुलै.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम
देव आणि नाम भिन्न नाहीत.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. देव आणि नाम भिन्न नाहीत. आपल्या अनुभवाला येईल तेच खरे जरी असले तरी आपण त्याप्रमाणे वागतो का? पुष्कळ गोष्टी वाईट आहेत असे आपल्या अनुभवाला येते, परंतु त्या करण्याचे आपण टाळतो का? हाच तर आपल्यातला दोष आहे. थोर पुरुषांचे मात्र तसे नसते. त्यांना जे अनुभवाला आले ते त्यांनी आचरणात आणून दाखविले आणि म्हणूनच ते संत पदवीला गेले. खरोखर संतांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत. जगातले सुख हे खरे सुख नव्हे, दुःखानेच सुखाचा घेतलेला केवळ वेश आहे तो, असे जेव्हा त्यांच्या अनुभवास आले तेव्हा त्यांनी त्या सुखाकडे पाठ फिरविली आणि खऱ्या सुखाच्या शोधाला ते लागले. परमेश्वर प्राप्तीतच खरे सुख आहे असे त्यांना आढळून आले. त्या प्राप्तीचा अगदी सोपा मार्ग म्हणजेच ईश्वराचे नाम. हेच वेदकाळापासून ते आत्तापर्यंत सर्व साधू संतांनी अनुभव घेऊन सांगितले आहे. सद्गुरूकडून मिळालेले ईश्वराचे नाम प्रेमाने, भक्तीने आणि एकाग्रतेने घेतले तर परमेश्वर आपल्या जवळ येऊन उभा राहतो असा सर्व संतांनी आपला अनुभव कंठरवाने सांगितला आहे. आपण तसे नाम घेतो का? नामाकरिता नाम आपण घेतो का? त्या नामात काही इच्छा वासना ठेवून घेतो. कोणतीही वृत्ती मनात उठून न देता जर नामस्मरण केले तर देव काही लांब नाही. देव आणि नाम ही दोन्ही भिन्न नाहीतच. नाम म्हणजेच देव आणि देव म्हणजेच नाम. नाम एकदा मुखात आले म्हणजे देव हातात आलाच.
मुले पतंग उडवितात. एखादा पतंग आकाशात इतका उंच जातो की तो दिसेनासा होतो, तरी तो पतंग उडविणारा म्हणतो, माझ्या हातात आहे पतंग, कारण पतंगाचा दोरा त्याच्या हातात असतो. जोपर्यंत अखंड नामस्मरणाची दोरी आपल्या हातात आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहे. ती दोरी सुटली की परमेश्वर सुटला. आपल्या नामस्मरणाला एका गोष्टीची अत्यंत जरुरी आहे. आपल्या जीवनात परमेश्वरा वाचून नडते असे जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तोपर्यंत आपले नामस्मरण खरे नव्हे. परमेश्वरच आपल्या जीवनाचा आधार, त्याशिवाय आपण जगूच शकत नाही अशी वृत्ती बांधल्यावर होणारे नामस्मरण तेच खरे नामस्मरण. आपली स्थिती तर याच्या अगदी उलट. परमेश्वरा वाचून आपले कुठेच अडत नाही अशा वृत्तीने आपण नामस्मरण करतो. मग परमेश्वर तरी कसा येईल? परमेश्वराचे नाम हेच आपल्या जीवनाचे सर्वस्व समजून नाम घेतले तर जीवनाचे सार्थक झाल्या वाचून राहणार नाही. नामाने भगवंताची प्राप्ती होणारच ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात. भक्त, भगवंत आणि नाम ही तिन्ही एकरूपच आहेत. जेथे नाम आहे तेथे भक्त आहे आणि तिथेच भगवंतही आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला देव आणि नाम याच्यात काहीही भिन्नता नाही याविषयी सांगतात. खरं तर आपल्याला जे अनुभव होतात आपण त्यातूनच शहाणपण शिकत असतो, पण आपण प्रत्यक्षात असं करतो का? बरेच अनुभव आपल्याला वाईट येऊन सुद्धा आपण ते करण्याचं टाळतो का? पण याच्या अगदी उलट आपल्या सत्पुरुषांचं आहे. त्यांना ज्यावेळी कळतं ना की प्रपंचातल्या विषयात काही खरं सुख नाही, खरं सुख समाधान आहे ते भगवंताच्या प्राप्तीमध्येच, आणि याचं ते आचरणही करतात आणि त्या मार्गावरून आपल्याला चालण्यासाठी प्रवृत्तही करतात. आणि अर्थात भगवत प्राप्तीचं जे मुख्य साधन आहे ते नाम ते आपल्याला साधन म्हणून देऊ करतात. पण आपण हे नाम तितक्याच तळमळीने आणि निष्ठेने, एकाग्रतेने, प्रेमाने घेतो का? नाही. आपल्या प्रपंचातले विषयच आपण खरं तर मागत असतो आपल्या सद्गुरूंकडे जाऊनही. पण असं न करता आपण ते नाम सातत्याने आणि प्रेमाने, एकनिष्ठेने घेणं गरजेचं आहे. कारण कसं आहे ना, परमेश्वर आपल्यापासून वेगळा नाही, तो खरं तर आपल्या अगदी जवळ आहे. आणि ही नामरूपी दोरी जर घट्टपणे आपण आपल्या हाती धरली तर तो आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणूनच परमेश्वराचं हे नाम अत्यंत निष्ठेने घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला असं वाटतं की परमेश्वराशिवाय आपलं खरं तर काहीच अडत नाही, तोपर्यंतच खरं तर आपलं सारं काही अडतं. या उलट परमेश्वरा वाचून मी जगूच शकत नाही आणि त्याच्या वाचून माझ्या आयुष्यात काही घडूच शकत नाही, ही वृत्ती ज्यावेळी आपल्यात येईल तेव्हाच आपला परमेश्वर आपल्याला लाभेल. आणि म्हणूनच याच एकनिष्ठ वृत्तीने आपण सातत्याने, चिकाटीने आणि अत्यंत प्रेमाने आपल्या सद्गुरूने दिलेलं साधन नामस्मरण करत राहणं आवश्यक आहे, ज्या योगे आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकू. असं हे एकनिष्ठ नाम घेण्याची वृत्ती आपल्या साऱ्यांनाच लाभो हीच त्या सद्गुरूचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.